मंडळी, मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil हे गेल्या 6 दिवसांपासून antarwali sarathi येथे उपोषणाला बसले आहेत. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालवत चालली. 2 दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे त्यांनी उपचार घेतले होते, पण सरकार जोपर्यंत तोडगा काढणार नाही तोपर्यंत उपचार घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आता manoj jarange patil यांच्या उपोषणाबाबतचा तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारकडून पावले उचलण्यात येत आहेत. सरकारचे शिष्टमंडळ आज antarwali sarathi येथे दाखल होणार आहेत आणि manoj jarange patil यांच्या मागण्यांविषयी ते चर्चा करणार असल्याचं समजतंय. यात राज्य सरकारच्या वतीने मंत्री शंभूराज देसाई हे manoj jarange patil यांची भेट घेणार आहेत. याबरोबरच इतरही आमदार आणि खासदार हे manoj jarange patil यांना भेटायला येत असल्याचं दिसतंय. पण मंडळी, आता त्यातच ज्या ठिकाणी manoj jarange patil हे उपोषणास बसले त्याच गावात म्हणजेच अंतरवाली सराटीमध्ये ओबीसी आरक्षण टिकवण्याच्या मागणीसाठी प्राध्यापक laxman hake हे उपोषण करणार असल्याची माहिती मिळते आणि तशी त्यांनी घोषणाही केली. यासोबतच अंतरवाली येथील स्थानिक ओबीसी समाजाने हाके यांना पाठिंबा दर्शवल्याचीही माहिती मिळते. त्यामुळेच आता antarwali sarathi येथे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण होतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय.